त्या अम, सिंघमच्या यशानंतर माझ्याकडे इमिजिएट फिल्म आली ती मला वाटतं Rowdy Rathore.
हां.
Rowdy Rathore accept करत असताना अ, ते कनेक्शन होतं, म्हणजे अ, singham हिट झाला आणि रात्रीच्या सव्वा दोन वाजता अ, मी हैदराबादमध्ये शूटिंग करत होतो अन्नपूर्णा स्टुडिओमध्ये आणि रात्री सव्वा दोनच्या दरम्यान मला फोन आला आणि तो फोन मी रिसीव्ह केला, कारण तो अननोन नंबर होता. उचलल्यानंतर कळलं की तो प्रकाश राजांचा नंबर आहे.
हो.
हं. बोले, किधर है तू? हैदराबाद में शूटिंग करो, तुम स्क्रीनिंग के लिए क्यों नहीं आए? तर आता मला खरं तर एक चालीस की लास्ट लोकल ह्या सिनेमाच्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या यशानंतर मग अ, राजकुमार संतोषी सरांचा फॅमिली असेल किंवा इन्सान असेल, याचं कास्टिंग राज सरांनीच माझं केलं होतं. पण या संपूर्ण प्रवासाच्या नंतर ही फिल्म माझ्या वाट्याला आली होती, singham. त्यामुळे तसं सिनेमा हा सिनेमा दुनियेतील अ, त्या गमती जमती, आपण भरपूर काम करतो, मग पडद्यावरती त्याच्यातलं किती राहतं किती नाही राहत, अशा सगळ्या गमतींचा अनुभव माझा घेऊन झाला होता. आणि इथे अ, सिंघमला केल्यानंतर माझं ड कंप्लीट प्रोसेस मी संपली होती माझी. म्हणजे मला डबिंग करतानाच मला हे क्लिअर होतं की माझं सुदैवाने याच्यातलं एकही वाक्य हे माझं एडिट झालेलं नव्हतं.
वाह!
पण माझ्या अम, अ, अन्नपूर्णा या कंपनीच्या वतीनं अन्नपूर्णा स्टुडिओमध्ये, म्हणजे चर आपल्या नागार्जुनचा स्टुडिओ आहे तो, आणि त्यांच्या स्टुडिओच्या वतीनं एक फिल्म होत होती राजन्ना, तेलुगू मूवी होती. तर त्यांना एक विलन इंट्रोड्यूस करायचा होता. आता मला त्यावेळेला मॅनेजरशिप असते, मग अमुक तमुक ह्या सगळ्या साऊथमध्ये तुमची दुनिया एक उभी करायची असेल तर तुम्हाला एक फोकस क्लिअर करून तुमचा कोणीतरी मॅनेजर असावं लागतो वगैरे, असं सगळं मला माहीत होतं. पण तिथं गेल्यानंतर मला हे कळलं होतं की माझं कास्टिंग हे राजमौली सरांचे जे वडील आहेत विजेंद्र प्रसाद, त्या फिल्मचे डिरेक्टर विजय सर होते आणि आमच्या फाईट सिक्वेन्स क्लायमॅक्सच्या पोर्शन्स राजमौली सर आले होते. तर त्या सिनेमाचं शूटिंग मी हैदराबादमध्ये करत होतो आणि अचानक मला स रात्रीच्या सव्वा दोनला तो फोन उचलला आणि मग प्रकाश राज मला म्हणाला की कहाँ है? मतलब मुंबई में, मैं हैदराबाद में शूटिंग कर रहा हूँ. तो बोले, कितने दिन है? बोला, दो दिन है. तो कल मेरे साथ लंच करेगा? Okay sir. Low, मेरे बीवी से बात करो. मग पोणी वर्मा त्यांची वाईफ, त्यांनी फोन घेतला तो बोले, अशोक जी बहुत बहुत मुबारक हो, मैंने प्रकाश को ये बोला कि हीरो अजय सर है तो मेन विलन हो, लेकिन मेरे लिए मेरे मेन विलन जो है वो ashok samarth है, क्योंकि मैंने आपके एक चालीस की लास्ट लोकल भी फिल्म देखी थी और मैं बहुत प्रभावित हुई थी आपके काम से वगैरह. तर ते तो अनुभव मी तिथे घेतला आणि मग लंचला नेक्स्ट डे त्यांनी जशी मला कमिटमेंट दिली तसं मी गेलो. दुसऱ्या दिवशी मला गॅप होता. बरं, तोपर्यंत मला फिल्म रात्री ह्या संपूर्ण सिनियर लोकांच्यासाठी स्क्रीनिंग झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी फिल्म ही रिलीज होणार होती. तर माझ्यासाठी तो एक एवढा इतका विलक्षण असा वेगळा अनुभव होता की सिनेमा रिलीज झालेला होता मॉर्निंग शोजपासून सगळे, आणि प्रकाशजींचा फोन ठेवल्याच्या नंतर मी झोपी गेलो. सकाळी सात वाजताची माझी शिफ्ट होती, तर सकाळी माझा फोनच ऑन होत नव्हता. तर मी म्हटलं की बाबा बॅटरी संपली. मग मी तो उशीर झाला तसाच तो मोबाईल उचलला, चार्जर, आणि माझ्या व्हॅनिटीत बसून तिकडे चार्जिंगला आलो आणि मेकअप करायला बसलो. तो जसं जसं ते चार्ज व्हायला लागलं तसं साऊंड टुडुडून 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 वाजायला लागलं. म्हणजे एवढं काय, तर बघता बघता तो पुन्हा इतका गच्च भरला की त्याच्यावरती मिस कॉल येऊन गेलेले, मेसेजेस, लोकांचे मेसेजेस, असं सगळं ते प्रकार मी बघितला.
येस.
तो माझ्यासाठी एक पहिला हिंदी सिनेमा इंडस्ट्रीमधला असा अनुभव होता की पहिल्यांदा माझ्या फोनवरती एवढे मला मिस कॉल किंवा इतके मेसेजेस येऊन पडलेले होते. आणि आता ह्याच्यातला कुठलाही नंबर हा माझ्या परिचयाचा नव्हता. आणि मग ते वाचून मी ते सगळं टॅली करत होतो की हे सगळं, तर ते रात्रीच्या स्क्रीनिंगच्या वेळेला जी जी मंडळी उपस्थित होती त्या त्या लोकांनी मला ते मेसेजेस केले होते. मला तो सुखद अनुभव तो घ्यायचाच होता, घेतला मी. आणि त्याच्यानंतर मी दुपार साडे अकरा बारा वाजेपर्यंत माझं काहीतरी शूट संपलं आणि मी तिथून निघालो. त्याच एका ह्याच्यामध्ये दुपारापासून पुढे गॅप होता. प्रकाशजींनी मला गाडी पाठवली होती, मी गेलो त्यांना भेटायला. मग त्याच वेळेला मला ते बोलले की प्रभू सरने तुम्हारा नंबर मुझे मांगा है, म्हणजे प्रभुदेवांनी.
आलं लक्षात. हां.
आणि मग तिथे तिथून ते चक्र सुरू झालं की त्या एक्साइटमेंटच्या त्या भरामध्ये ओके, प्रभुदेवाची फिल्म आपल्यालाही मिळते आता. मग प्रभू सरांनी माझं कास्टिंग केलं रावडी राठोडसाठी. मी शूटला गेलो, मजबूत असं भरगच्च असं मी शूट केलं. त्या सिनेमाची एक वेगळी स्वप्न पाहिली होती मी, कारण त्या फिल्ममध्ये माझा एकच म्हणजे बहुत सारे सीन्स आहेत त्याच्यामध्ये, पण त्याच्यात अत्यंत महत्त्वाचा एक सीन होता की जो पडद्यावरती तुम्हाला तो दिसणार नाही. सातशे ते आठशे लोकांच्या क्राऊडला एक विलन, जो की मी होतो, कारण त्यांचे जे विलन होते ते हिंदी भाषिक नसल्यामुळे डायलॉग्स मला सगळे बोलायचे होते. तर ते एक अतरंगी अत्यंत विक्षिप्त पद्धतीचा जो परफॉर्म होता, जो मी तिथे पुन्हा स्टडी कॅम्पवरती कॅमेरा होता. आणि मग प्रभू सर बोलले की इसलिए तो मैंने तुमको कास्ट किया है, की तो जवळपास जीपमधून उतरून येऊन त्या फॅमिलीला त्या घरट्याच्या आतमध्ये टाकून घासलेट ओतून पेटून देईपर्यंत माझ्यावरती तीन चार कॅमेरे होते.
एका पत्रकाराला, त्याच्या परिवाराला, लोकांच्या उपस्थितीमध्ये त्याच्या घरात त्याला कोंडून मी जाळून टाकतो, असा तो सीन होता. आणि त्याच्यासोबत टॉकी होता की त्याला जाळल्याच्या नंतर मी क्राऊडला रिॲक्ट होतं की ही नौटंकी कशी वाटली तुम्हाला, की कैसा लगा आपको ये नौटंकी, अब ये पहले बेल तो हो गई थी, दूसरे बेल ऐसे, अब तीसरी घंटा तो बज गई, अब ताली बजाए तो जोरों से ताली बजाए, ऐसा एक विकृत असं ते कॅरेक्टर होतं. तर तेव्हा मी असं स्वप्न पाहिलं होतं की आपण काम करत असतो त्यावेळेला ऑडियन्सच्या, डिरेक्टरच्या, कॅमेऱ्याच्या सगळ्यात पहिल्यांदा नटाला ती गोष्ट माहीत असते की माझं कॉन्सन्ट्रेशन किती प्युअर क्वालिटीचं झालेलं होतं. आणि तिथे मी खूप खूप असं स्तब्ध झालो होतो की हां, मैंने कुछ अलग किया है, आणि तो सीनच पडद्यावरती आता तो नाही येते. तर अशा खूप काही गोष्टी सुखद दुःखद असे झटके, मग खूप लोक, मग तो अनुभव घेतल्याच्या नंतर तसे मला फिल्मच्या ऑफर्स खूप आल्या सिंघमच्या नंतर. माझ्या दुर्दैवानं त्यावेळेला सोशल मीडिया हा एवढा पॉवरफुल नव्हता,
हां, ते मला विचारायचं आहे. हां, येस.
त्यामुळे मलाही त्याच्यासाठी काही करता आलं नाही. पण आत्ता सोशल मीडियावरती जे मी पाहतोय की फिल्म दोन हजार तेराला ती प्रदर्शित झाली, पण त्याचे मेम्स इतकं आता इतकं व्हायरल आहे ते सगळं, तर ते मला आत्ता बायकोने गेल्या दीड दोन वर्षापासून मला हे काय सगळं भरलंय म्हणे, इकडे लक्ष नाही का दिलं, तर म्हटलं मी ह्याच्यापासून लांब आहे, मी फक्त काम करत असतो, छान आपल्याला जे जे येतं ते आपण करत राहायचं. सो फिल्म्स खूप आल्या, पण मी मेंटली स्थिर होत नव्हतो की या फिल्म्स मला करायच्यात म्हणून.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.